आहे बघ उसने जागो आहे बघ. मित्रांनो, पुन्हा एकदा पाऊस लागलेला आहे आम्हाला. लय बेकार, लय बेकार परिस्थिती चालू आहे आमची मित्रांनो. बघू शकता तुम्ही, असा भाऊबीज आम्ही पहिल्यांदा केलेला आहे.
Welcome to the VashiGaon wala.
नमस्कार मित्रमंडळ, वाशी स्वागत तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे भाऊबीज आणि आज आम्ही चाललो भाऊबीजला. नाही फोर व्हीलर काय गाड्या पण नाही आमच्यावर, तिकडची गाडी उचलले आणि आम्ही आता चाललो. आमचा जरा दोन जरा कमी होईल, अजून पुढे गेले याला घेऊन आम्ही घनसोलीला चाललो. तर चला भेटूया आपण डायरेक्ट घनसोलीला. या पिशव्या या बघ ना, अर्ध्या पिशव्या आम्ही गावान ठेवून आल्या, परत आम्हाला गावान जायचं आहे. त्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, मजा घ्या. गाडीची कंडिशन तुम्हाला नंतर दाखवतो मी. लय बेकार परिस्थिती आहे मित्रांनो आज. पहिला स्टॉप बद्दल काय बोलू शकतो?
चाल.
तर आता पहिला स्टॉप आलेला आहे पूनम.
एन्काउंटर चालू आहे ना आपलं. एन्काउंटर घेते ना ते आपलं.
अरे निखिल.
निखिल मनीषा ताई.
अरे याच्यात बाहेर साड्यांनी पकडलं.
हा बा, बरं आहे ना? या ब्लॉग मध्ये ठेव ना खालती. हा पुढे ठेवलं रिक्षाच्या इथं. करा सुरुवात.
चिंगुळीला परत नंबर ये लवकर ठेव.
35 घरा बाकी आहेत, त्यांनी 3 घरा वारले ना आज.
अरे
काय आहे?
आंघोळ करत होता ना आईने बोलतो, आई बोल सगळे मामाच येणार होते, सूरज मामा आहे, त्याने नावं घेतली कोण कोण येणार आहे. आई बोल तुला मिळतात ते लय कोण होतं.
अजून एक गडी आलेला आहे मित्रांनो.
जा.
तुझी सोय घेतो लगेच.
धर. यो जे यो जे जे.
खा खा खा.
अरे जे तुला इनले.
अरे जे नाही पिल्लं
अरे तुला इनले.
मस्त लागतं बघ.
सूरज सूरज
ते कधी घेतात?
चालू आहे म्हणजे पेपर वगैरे दिले ना.
बोल लवकर तर बरं आहे.
तेच
मग वय जाते परत.
हो.
लाव टिकली लाव कारण
नाही, आता रक्षाबंधन थोडी आहे.
परत लावत
मलवटला पण त्याचं.
पावसात ते.
घे.
ये बघ घे. ते टाक.
ये
ते गल्ले टिकतो. 200 टाकणार डायरेक्ट.
स्कॅनर ठेवा उलट आता.
नाही आवश्यक. अरे आवश्यक आहे.
काय यार.
बघ आऊस दाखव तुला. ए बघ आऊस
हरवलं.
नको नको.
बघतो.
अशी
नाही, तो आजच आहे, नंतर जातो परत.
जी आयशी व्हिडिओ याचा.
मी एक व्हिडिओ बनवणार.
मला देत नाही बहिणी.
देतो अजून आमच्या इथं आल्यावर.
चला मित्रांनो, आता आम्ही आलोय. कुठं आलो बाबा आता आपण?
कोपर खैरनार.
आणि इथं कोण राहते?
माय सिस्टर.
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय पौर्णिमाकडे. कोपर आहे. आता इथून जायचं आपल्याला जुगाव. चला, एव्हरीथिंग is okay.
Okay, सर्दी होईल फक्त थोडी.
पौर्णिमा मित्रमंडळ. ए ए मोबाईल ठेवे.
पौर्णिमा.
हा का?
तिला उठवाय. ए हे बघ काय डोलवर सुजल्या नुसतं. शिवा देते ती.
आजारी आहे, आजारी आहे बाबा ती.
तिकडे कसं मोठी लागू का?
यो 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 यो.
तिकडे नाही जेवलं तुम्ही जे?
जेवलं.
मा कशी का?
नाही, वली काय ती?
नको नको, असं भारी आहे.
A few minutes later.
काय
मित्रांनो, आता आलो आम्ही जुगावमध्ये.
जमल्यावर साहेब बाई दोन दोन याचा ना.
हॅलो, बोल, लाईक करो.
कॅमेरा
बोल एकदा, बोल. हॅलो, तिथं बघ, तिथं लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो. Welcome to the. जोरान बोल ना, जोरान बोल ना. आणि लास्ट
तुला माहिती नाही ना?
आरती कर.
आता मी पण टिक्की लावतो.
पहिले
थांब.
थांब.
हाय बघ उसने. चला मित्रांनो, आमचा जुगाव झालेला आहे. आता आम्ही जाणार आहे कुठे? शिरवण्याला जाणार आहे. अजून लय बाकी आहे. आता अजून फक्त 30% होईलेला आहे आमचा, अजून 70% बाकी आहेत.
काल तर नाही दिलं तुम्ही.
मी पहिलेच बोलली सूरज मामा येणार आहे ना, सूरज मामा बोलता कवा येणार आहे अशी बोलत होती.
तोहफा सा दिया था मोहम्मद सिराज को, मौका जाता हुआ भारत के लिए।
कालच बोलत होती ती.
अजून काय बोलायचं माझ्याबद्दल?
चला ये घे वेफर खा.
जागो आहे बघ. गाणे बोलतो ना, नाच जा कला नाही. डोल्यावर काय आले होते? लागले मम्मीने मारला आवरू जोरान कणाचा मेरला जागो.
उनके लिए भी मौका ऑलराउंडर्स को ट्राई करने और जाना और जाके फिर सीधा हेलमेट पे लगी है गेंद।
जागू आहे बघ.
कंकशन प्रोटोकॉल्स के तहत जबरदस्त ये एंगल फिर से कामयाब साबित होता हुआ वॉशिंगटन सुंदर के लिए। 100.
चल चल.
बाय कर.
बाय कर.
बाय.
कोणला तुला गिफ्ट करायला पाहिजे? हे द्या.
आयुष्य.
मित्रांनो, सगळे दमलेले आहेत हे बघा.
आता आई आली ना माझी.
लिमा से हाय.
जेवलो शाप खाला मग काय?
गरम बोल येस.
चला या आता.
तू नको आऊचा लावू.
अरे ये रे,
नाही नाही नाही, त्यांनी सगळ्यांच्या औषध लिवले.
मान असत, मान ठेवत असत तर.
हा.
तू थांब, मला फोटो काढायचा आहे.
अरे मी लावून दे.
तू नंतर लाव मला.
मी फोटो औसा लिवत,
कारण मला तू नंतर लाव.
मी लिवतो ये.
ये मध्ये ये.
अरे नाही, ते औषध होतं, सगळ्यांच्या औषध लिवले त्यांनी.
औसा लिवलं ये तू ये रे.
राहू दे, काही नाही जे.
अरे नको मला ऐसा.
अरे, तू उशीर परत.
व्हिडिओ मध्ये जाऊ जाऊ मोठी लाव.
अरे बसेल.
A few minutes later.
मित्रांनो, आता आम्ही आलोय दाराव्याला, सॉरी कराव्याला. आणि करण खूप खुश आहे. करणचं तोंड बघू शकता तुम्ही. जास्मिताने आमच्यासाठी रांगोळी काढलेली आहे, तुम्हाला दाखवतो, चला. तोंड जास्मिन,
कब से राह देख रही हूँ तुम सबकी.
अरे पहिल्यांदा तुझ्या घरी लवकर आलो.
लवकर हा.
आता आम्ही रातच्या आलोच तो. आम्ही रांगोळी बघायला आलो खास. ही बघा, आमच्यासाठी रांगोळी घेतली होती.
पक्का एफर्ट्स घेतला.
चाय करण, चाय आणले, चहा ना शिंगा. करण टिकले लाव रे जरा.
मी औषध करीत आहे.
असं ड्रॉइंग काढलं बघा मी. काहीतरी बोल.
अरे घे ना.
अरे सगळ्या
अरे नको ना.
दमल्यान तिला अंदा बारकीला.
घे, घे ना.
ए जे नाही आता बोलला तर पिवायचे आहे ना, आता सांगतो पी नाही, पी लवकर. आऊचा घोट पी, अर्धा पी माझ्याशी, अर्धा हे तुझी. ए गोपे, अरे बस.
मान ठेवते बाई.
पहिलाच लढाची सुरुवात घेतो ते.
आई जाते.
खाऊ घे.
अरे मामा.
जय राधे मा.
तू नको लावू.
अरे
करणचा कॉप आहे. अरे जय जय जय.
मी नाही घालणार ऐसा, मी नाही घालणार.
औषध लावतो तो.
अरे औशी ठेवते ये.
काय त्याला सवय होईल ना ते.
आहे बघ. काय कारण जय
अरे
नाही बस का ते मित्रांनो, आता आम्ही चाललो डायरेक्ट खिडूक पडाला. काय बोलू शकतो मित्रा?
काय बोलणार आहे चा मटना हाऊस पुरवली आमची हाऊस.
साफ वाट ना. कसं वाटतं मित्रा तुला?
हालत बेकार.
हालत बेकार. आणि तू?
बहिणा सगळी हप्त्याची हाऊस पुरवली माझी. मटना मन उरला माझा आता. माल घालावे असं वाटतं आता हप्त्यासाठी.
मित्रांनो, याला बोलतात नशीब, पाऊस आलेला आहे. अजून काय काय बघा बाकी आम्हाला. ब्रिजच्या खालती बघा कसं थांबलं सगळं. मित्रांनो, पुन्हा एकदा पाऊस लागलेला आहे आम्हाला. लय बेकार, लय बेकार परिस्थिती चालू आहे आमची मित्रांनो. बघू शकता तुम्ही, असा भाऊबीज आम्ही पहिल्यांदा केलेला आहे. येस, येतो पुढं बघ. बघू शकता मित्र, आईचा व्हायला का गाडी नाही आणली ना, पाणी आले बघा. कार कार नाही ना, पाऊस आले.
बहिणीने काहीतरी केलं, रक्षाबंधनाला पाऊस पडला.
नाही मग काय. मित्रांनो, 6:30 वाजलेत. देविशा, काय म्हणतेस?
काय?
आरत्यान पाहिजे.
वैया सगळा
हा, एकदाच येऊ.
एकच मांडवण करा.
एक लिहिलं लिहिलेस तुझे?
जेवले मी नाही.
तर काय लिहिले?
असली टिकली चांगली वाटते. औषध लावा.
2 hours later.
मित्रांनो, 8:30 वाजलं तरी अजून भाऊबीज काही खपली नाही बघा. आता गावात चाललो आणि तुर्ब्याला पण जायचं आहे. चला, काय आणले दाखव. काय दिले तुला? नाही नाही, काय दिले?
मम्मी, काय आणलेला?
तू नाही काय आणलेस?
पापडी.
अजून? पैसे म्हणा, पैसे पाहिजे.
माझे जवळ नाही.
घे जा ना 500 रुपये.
डब्यात ठेवले.
काय आहे? जेवतो आपण, जेवण आपण मॅकडीला जाऊ. चल, फ्राईज खावला ना, बर्गर.
पाच.
हां, बस. ओके. मला अंशी आली, सगळे झालं असतं. हा.
माझे सर आता केली ना हाती समज नाही ना तुझा.
स्वाती स्पेशल या बघ नागो बघून बरं.
बटुकलं म्हणून.
अशी टिकली लाव मोठी.
अय नको.
लाव लाव लाव, करण पाहिजे तर.
नको, करण लय टेन्शन लेतो. करण वाटतं मी बिसले.
जाऊ जागू तिकडे एवढे त्यांनी.
अजय चला मित्रांनो, आमचा शेवटचा भाऊबीज शुभांगीचे त्या. यो बघा 9:30 वाजायला इथं. करण रेडी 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 लास्ट.
अरे अजून तीन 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 नवे बरं या वर्षी.
हा अजून 3 कमी होते, नाही तर अजून वाट लागली असती. तर शेवटचा भाऊबीज आमचा, शेवटचा म्हणजे शेवटचा घर आहे शुभांगीचा.
दोन घर दोन.
तुमचं 2 घर, माझा एक आहे.
हा
आता शेवटचा आहे. आता त्या जाऊची आयसा वाटतं तर कवा आटपतं तर कवा घर आहे तर कवा झोपता यायचा होईल. तर चला आपण डायरेक्ट भेटूया तुर्ब्याला. तुर्ब्या ह्यो आमचा घर आहे बघा, एक खिडकी बंद.
मला हेल्मेट घ्यायचं.
मित्रांनो सगळी गँग आहे, तर सगळी गँग तुम्हाला दाखवतो.
पुढे ये सगळं.
ये
एकच ड्रेसिंग मस्त झालं ती.
व्हाईट शर्ट.
खाली पॅन्ट किंवा काला शर्ट तो.
भाऊ वगैरे मस्त दिसल्या मंडप मध्ये भारी आहे. आणि मंडप मध्ये
ये कधी देऊ मोया, कधी देऊ?
$10 आहे माझ्या बघ.
हजार
दादा घेऊन
$10 आहे.
कोणाला?
$10 टाक.
वारलं तेव्हा त्यांना
हा नाही अलिबीज आहे ना, चांगलं आहे, मस्त आहे उलट.
$10 टाका.
कमी आहे.
किती वाजले?
11 11ला 5 मिनिटं.
11 वाजले. आणि कसं वाटतंय मित्रांनो तुम्हाला, कसं वाटतं आजचा दिवस कसा साजरा केला आपण? कारण काय बोलू शकतो याबद्दल? तुझी बोबरी वल्लेली आहे, पुढं बोल. अश्विन तुला काय वाटतं?
सण चांगला आहे पण हलामचा ते जास्त.
हा हा, एक दिवस आपण करू शकतो बहिणीसाठी.
हा
What about you? Nothing,
No comments.
काही नाही.
अरे तुम्ही काय बोलशाल, तुम्ही काय केलंच नाही, रोज पहिला घर तुमचा.
तेच सांगतोय. कारण करायला काहीतरी बोला, करायची इच्छा आहे, कारण काहीतरी बोल.
काय बोलू आहे झोपायला मला.
काय मेसेज देऊ शकतो आपल्या या सणाबद्दल?
काय देशी लावरे बहिणी शर्तीन आमच्या.
अजून
जया जाता दया थंडा देता हवाला देता त्यांना शिंगता नको नको आवरा प्रेम नका करू आमच्यावर, का आमचं पोट खराब होईल बिगेन दिवशी.
प्रेम आहे, प्रेम आहे, प्रेम आहे, प्रेम आहे ना.
भाऊबीजच्या दिवशी प्रेम करता, पैसे नाही करीत.
हा जाऊ दे आता 10,000 देतील फार्म हाऊसला जावाला.
या जाऊन पैसे दिले ना.
सगळ्यांच्या विश्वासाला
काय
एक एक दिवशी भेटणार.
सिम्बी बोल, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
मग शेअर कोण करेल?
शेअर मी करेल.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि गुड नाईट.
आणि गुड नाईट.
मोया बोल.
Like, share, subscribe.
चला मित्र, आम्ही चाललो घरी. भेटूया लवकर नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद.
जय महाराष्ट्र.